तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की कारचं टायर कसं चेंज करायचं, स्टेपनी कशी चेंज करायची. पाच मिनिटामध्ये तुम्हाला टायर चेंज करायला मी शिकवणार आहे. तर चला सुरू करूया. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या डिक्कीमधून तुमचे जे काही सामान आहे ते तर पहिलं बाजूला करावंच लागेल. आमची बेस ट्यूब आहे, बेस ट्यूब असल्यामुळं थोडंसं मला बेस ट्यूब बाजूला करावं लागेल पहिलं. हा आहे व्हील स्पॅनर, तुम्हाला लागेल व्हील स्पॅनर. ही Tommy jack, jack Tommy jack चढवण्यासाठी तुम्हाला ह्याची मदत लागेल. काही जणाला छोटी येते, हे मी बनवून घेतलेली आहे, मोठी आहे. मेन तुमची स्टेपनी, ह्या ह्यासोबत हा तुमचा जॅक. ह्या महत्वाच्या तीन गोष्टी आहेत, जॅक, जॅक स्पॅनर आणि टॉमी. आता तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे, तर सर्वप्रथम जर तुमच्या गाडीच्या टायरला जर हे व्हील कॅप असेल तर दोन असे दोन जागी पकडून जोरात ओढल्यानंतर हे निघून जाईल. थोडं जरा जास्त जोरात झालं. <laughs> हा, टॉमी व्हील स्पॅनर, व्हील पान आपण म्हणलं जातं याला आपल्या सरळ सरळ सोप्या भाषेमध्ये. तर आपल्याला काय करायचंय, घड्याळीच्या उलट्या दिशेमध्ये फिरवायचं आहे, उलट्या दिशेला लूज करण्यासाठी. आणि जर तुम्हाला जर हे हाताने होत नसेल तर तुम्ही सरळ सरळ पायाने पण असं लूज करू शकता पायाने. ही जी जागा आहे ना, हे जॅक पॉइंट आहे जॅकचा. इथं जॅक व्यवस्थित लावायचं, दुसरीकडे कुठेही नाही लावायला जमत. हे इथंच एकदम टायरच्या ह्या बाजूला इथे खाली असेल. हा, हे हुक ह्याच्यामध्ये अडकवल्यानंतर तुम्हाला उजवीकडे फिरवायचं आहे, म्हणजे गाडीच्या समोरच्या टायराच्या दिशेने याला फिरवायचं आहे. जॅक व्यवस्थित बसलाय का बघणे. टायर हा पूर्ण उचललेला आहे, आता पूर्ण नट काढून घ्यायचे.
तर हे जे तुमचं टायर आहे ते बाजूला काढून घ्यायचं पंक्चर असलेलं. शक्यतो याला असंच ठेवा. जर तुमच्या गाडीचं हे असेल, अलॉय व्हील्स असतील, असं उलटं ठेवलं तर ते स्क्रॅचेस पडतील किंवा अलॉय व्हील खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात. हे आपली स्टेपनी हे बरोबर चार नटाच्या ह्याची ह्याच्यानी बरोबर करायची आणि सर्वात पहिलं खा खाल्ला जो नट आहे त्याच्यावर चढवायचे, हे राईट. तर आता आपण जे बोल्ट आहेत ते बोल्ट लावून टाकायचे. सगळ्यात पहिला हा खाल्लाच लावायचा. जर तुमच्याकडे हँड ग्लोव्ज असतील ना, शक्यतो ते वापरा, किंवा गाडीमध्ये नसतील तर घेऊन ठेवा. हात खराब होतात थोडेसे. थोडे थोडे नट तुम्ही टाईट करा, थोडे थोडे, फुल टाईट करायचे नाही, थोडे थोडे करायचे. आणि गाडी घेरमध्ये आणि हँडब्रेकवरती आहे का एकदा कन्फर्म करूनच टायर हे खोला, कारण का गाडी जर हँडब्रेकमध्ये नसेल तर हे टायर फिरणार झालं. हे झालेलं आहे. तर आपण आता काय करणार, जॅक उतरणार. तर आता ना काय करायचं, आता ह्याला फुल टाईट करायचंय. आपण मगाशी घड्याळीच्या उलटे उलटे खोलण्यासाठी हे केले होते, आता टाईट करण्यासाठी आपल्याला राईट साईडला टाईट करायचं. पहिल्या हाताने होतील तेवढे टाईट करून घ्यायचे आणि एकच नट कुठलाही टाईट करायचा नाही, सगळ्या नटांना एक एक राऊंड द्यायचा. अशा प्रकारे चेंज झालेली आहे आपली स्टेपनी. व्हील कव्हर असेल तर व्हील कव्हर लावून घ्यावे. व्हील कव्हर लावण्यासाठी तुम्हाला ना हा जो वाल आहे त्याच्यासाठी आपल्याला इथं स्पेस दिलेला असतो, जसं की इथं दिलेला आहे. हे बराबर ह्या पॉईंटवरती घ्यायचं, इथे ठेवायचं. तर अशा प्रकारे टायर चेंज करून झालेले आहे. पाच मिनिटामध्ये तुम्ही पण करू शकता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी NITIN KENDRE Creation या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.